बघा, पुढील राशीची किंमत काढा. अंशामध्ये शून्य पॉईंट ब्याण्णव चा घन वजा शून्य पॉईंट दोन चा घन छेदस्थानी शून्य पॉईंट ब्याण्णव चा वर्ग अधिक एक पॉईंट चौऱ्याऐंशी अधिक शून्य पॉईंट दोन चा वर्ग. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल सबस्क्राईब करा किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न सराव म्हणून अभ्यासता येतील. आणि फक्त एक कॉमेंट करा, सर मला स्पर्धा परीक्षामध्ये क्वालिफाय व्हायचं, मला तुमचे प्रश्न हवेत. एक कॉमेंट करा आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सराव म्हणून. ओके, बरेच लेकरं कॉमेंटच्या माध्यमातून आभार व्यक्त करतात, सर केवळ तुमच्या प्लेलिस्ट पाहून मी पोलीस झालो, तलाठी झालो, ग्रामसेवक झालो, मनाला बरं वाटते, माऊली माझ्याकडून हे कष्ट तुमच्या हितासाठी करून घेतात. असू द्या. आता हा प्रश्न, पहिली गोष्ट स्पर्धा परीक्षा कधी कधी अभ्यासापेक्षा परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर करायचं काय, प्रेझेंटेशन, जसं की प्रेझेंटेशन, टाइम मॅनेजमेंट, लक्ष द्या, आणि अवधान, ह्या दोन तीन गोष्टी फार महत्वाच्या. एखाद्या वेळेस अभ्यासापेक्षा थोडाफार कमी जरी अभ्यास असला, मनाची बळकट मानसिकता आणि जो काही टाइम आहे पेपर सोडवण्यासाठीचा, त्या वेळेला कसं विभागायचं, कोण्या कंटेंटला किती वेळ द्यायचा, लक्ष द्या. स्पर्धा परीक्षेमधले सगळेच प्रश्न सोपे असतात, मी तर असं म्हणेन. मग प्रारंभी तुम्ही अशी एक फेरी करायला पाहिजे की एकदम सोपे असलेले प्रश्न आता वेगळे करायचे, पहिल्यापासून शेवटच्या प्रश्न क्रमांकापर्यंत सोपे सोपे असलेले प्रश्न वेचत चालायचं. त्याचे पर्यायाचा हा पर्याय, याचा हा पर्याय, उत्तराचा डोळे टाकले, नजर टाकली की याचं उत्तर हे बाबा आणि संशय, असे प्रश्न पहिल्या फेरीमध्ये घ्या. काय होतील, तीस होतील, पस्तीस होतील, चाळीस होतील, ओ एम आर सीटवर ते गिरून घ्या. मात्र प्रश्न क्रमांक पस्तीसावा प्रश्न, पर्याय सी बरोबर, उत्तराचं बरोबर, हे व्यवस्थित पहा. प्रश्न क्रमांक लक्ष द्या, इथं अनवधान व्हायला नको.
लक्ष द्या. दुसरी फेरी करा. महत्वाचे वाटतात काही तुमच्या पद्धतीनं हे अशा पद्धतीचे ढाचे करत वेळेची बचत करा आणि उरलेली वेळ, जे आता सोप्या प्रश्नाला भरपूर काही वेळ लागत नाही, मग सोप्या प्रश्नावरचा वाचलेला वेळ तुम्हाला जे प्रारंभी दर्शनी अवघड वाटणारे प्रश्न आहेत ते तुम्हाला हुलकावणी द्यायला लागतात, पर्यायाची जाणीव द्यायला लागतात, ते सुद्धा सोपे वाटायला लागतात. ही अशा पद्धतीची दिशा धोरण आखा. प्रश्न कुठलाच अवघड नसतो. प्रारंभी सोपे प्रश्न सोडवा, त्यावरचा वाचलेला अत्य म्हणजे अमूल्य असा वेळ, जे प्रश्न तुम्हाला दर्शनी अवघड वाटतात तो वाचलेला वेळ त्या प्रश्नांसाठी लक्ष द्या. एक एक प्रश्न म्हणजे जसं काय माझ्या जीवनाला आकार देणारा एक शस्त्र आहे या भावनेने पेपर सोडवा. हा प्रश्न सोडवत असताना लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या. इथं एक गोष्ट लक्षात घ्या की या प्रश्नामध्ये ए म्हणजे बाबा शून्य पॉईंट ब्याण्णव अशा पद्धतीचे अनेक प्रश्न अभ्यासाचे असतील. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्ष द्या. ए म्हणजे शून्य पॉईंट ब्याण्णव आणि बी म्हणजे शून्य पॉईंट दोन, बी म्हणजे शून्य पॉईंट दोन आहे असं गृहीत धरायचं. प्रश्न आहे विस्तार सूत्रे या घटकावर आधारित. इयत्ता आठवी मध्ये विस्तार सूत्रे प्रकरण अभ्यासत असताना एचा घन वजा बी चा घन या प्रस्तुत सूत्राचा विस्तार पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग याप्रमाणे होताना आम्ही अभ्यासला, अनुभवला. लक्ष द्या. मग सूत्रातील शून्य पॉईंट ब्याण्णव म्हणजे जर ए, सूत्रातील शून्य पॉईंट दोन म्हणजे जर बी, तर हे सूत्र कसं होते बघा. हे जर ए आहे तर ए चा घन, शून्य पॉईंट दोन जर बी आहे तर इथं बी चा घन. मग हे जर ए घन आणि बी घन आहेत वाटल्यास मांडतो शून्य पॉईंट ब्याण्णव म्हणजे ए आहेत सर, मग ए चा घन वजा शून्य पॉईंट दोन आम्ही बी समजले, बी चा घन सर, आणि छेदस्थानी लेकरांनो शून्य पॉईंट ब्याण्णव परत म्हणजे काय शून्य पॉईंट ब्याण्णव म्हणजे ए, याचा अर्थ ए चा इथं मात्र वर्ग आहे, अधिक एक पॉईंट चौऱ्याऐंशी काय आहे सर, या ए आणि बी पदाची ए पद शून्य पॉईंट ब्याण्णव, बी पद शून्य पॉईंट दोन, अर्थात शून्य पॉईंट ब्याण्णव शून्य पॉईंट दोन यांचा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल तेव्हा तो गुणाकार हा एक पॉईंट चौऱ्याऐंशी एवढा येतो. वाटल्यास करून पहा. इथं आम्हाला आता ए बी अशा पद्धतीची मांडणी करायची. हे एक पॉईंट चौऱ्याऐंशी म्हणजे या ए आणि बी च्या ज्या बी काही स्थानिक किमती असतील शून्य पॉईंट ब्याण्णव आणि शून्य पॉईंट दोन यांचा गुणाकार म्हणजेच हे ए बी.
हे जे ए बी आहेत परस्परांना गुणिला स्वरूपात आहेत आणि हा गुणाकार लेकरांनो एक पॉईंट चौऱ्याऐंशी एवढा येतो. पुढे चला सर, आता हे शून्य अधिक चिन्ह इथं मांडा, जादू बघा. शून्य पॉईंट दोन चा वर्ग, शून्य पॉईंट दोन काय आहेत हो, तर बी आहेत, लक्ष द्या. म्हणजे इथं बी चा वर्ग अशा पद्धतीचं हे सूत्र बनते. विस्तारसूत्रे या प्रकरणातील आधार हे गणित सोडवण्यासाठी घ्यावा लागतो. मग आता ह्या सूत्राचा विस्तार असा होतो हे आम्ही शिकलो इयत्ता आठवीमध्ये विस्तार सूत्रे या प्रकरणात. मग ह्या सूत्राचा झालेला हा विस्तार, हेच ते सूत्र आहे. हा झालेला विस्तार इथं अंशस्थानी मांडला पाहिजे आम्ही. ए वजा बी कंसामध्ये ए वर्ग अधिक ए बी अधिक बी चा वर्ग. पुढे चला सर, हे ए वर्ग अधिक ए बी कसे आले, बी वर्ग तुमच्या लक्षात आला असेल. शून्य पॉईंट ब्याण्णव म्हणजे काय आहे, ए, इथं वर्ग आहे ए वर्ग. एक पॉईंट चौऱ्याऐंशी म्हणजे या ए बी चा हा जो त्यांच्या ज्या ह्या किमती आहेत यांचा गुणाकार आहे, म्हणजेच हे ए बी गुणिला स्वरूपात, हे शून्य पॉईंट दोन चा वर्ग शून्य पॉईंट दोन बी आहे म्हणजे इथे बी चा वर्ग. अशा पद्धतीने खाली हे समीकरण तयार झालं. एक गोष्ट इथं प्रकर्षानं लक्षात घ्या की हे दोन पद अंशस्थानी छेदस्थानी असलेले ॲज इक्वल आहेत, म्हणून याची काटाकाटी. मग उरलं काय हो, फक्त ए आणि वजा बी कंसामध्ये. आता ए म्हणजे काय आहे शून्य पॉईंट ब्याण्णव सर, मग इथं मांडलं पाहिजे आम्ही शून्य पॉईंट ब्याण्णव वजा बी काय आहे शून्य पॉईंट दोन सर, इथं शून्य पॉईंट दोन मांडा, मांडलं सर. आता हा कंसातील ही क्रिया अर्थात वजाबाकी करत असताना शून्य पॉईंट बहात्तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला प्राप्त होते. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. एक कॉमेंट करा आणि विविध होणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाच्या प्लेलिस्ट मोफत मिळवा. ओके.